राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. अरे कोण म्हणतो येणार नाही?
ही घोषणा परत देऊ नका. कोण म्हणतोय काय? आपणच म्हणतो. आपण येणार म्हणजे येणार.
आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा.
बस बस, आता आता थांबा जरा. आंबेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित केलेल्या या गाव भेटीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित पक्षाचे अध्यक्ष आणि बाकीचे सर्व सहकारी आणि त्याचबरोबर समोर बसलेले सर्व नागरिक, भगिनी, तरुण मित्र आणि सहकारी मित्रांनो, खरं तर मला जे बोलायचं होतं ते निम्म नितीननी बोललं आणि निम्म बंटी पाटलांनी बोललेले, त्यामुळं मला काही बोलायला माझंच काही शिल्लक राहिलं नाही. पण आज बऱ्याच दिवसांनी शिंगव्याला यायला मला संधी मिळाली. मध्ये बऱ्याच वेळेला कार्यक्रम ठरवायचा ठरवायचा असं चाललं होतं, परंतु काही ना काही कारणामुळं तो कार्यक्रम काही झाला नाही. लोकसभेच्या निवडणुकीत पण मला येता आलं नाही, कारण त्यावेळेला माझा पाय फ्रॅक्चर झालेला होता आणि 3 महिने हॉस्पिटलमध्ये होतो, 1 महिना घरी होतो. त्यामुळं लोकसभेच्या प्रचाराला देखील मला काही येता आलं नाही. आता काही दिवसानंतर विधानसभेची निवडणूक परत लागणार आहे आणि त्या निवडणुकीमध्ये आपल्या भागातून आपला प्रतिनिधी निवडून पाठवण्याचं काम आपल्याला सगळ्यांना करायचं.
आणि त्याच्यासाठी ग्रामस्थांना भेटायला, तुमचा आशीर्वाद मागायला आज आम्ही सगळी मंडळी इथं आलेलो आहोत. माझ्या आधी काय काय कामं या ठिकाणी झाली आणि काय काय कामं राहिली या दोन्ही गोष्टी इथं मांडल्या गेल्या आणि त्या सोडवाव्यात अशी अपेक्षा देखील केली गेली. आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की आपण आमदार निवडून पाठवायचा का नामदार निवडून पाठवायचा. आपण जर आमदार निवडून पाठवला तर मुंबईला गेल्यावर त्याचा नामदार होतो. नामदार म्हणजे मंत्री. आणि त्या दृष्टिकोनातून या तालुक्यातील सगळ्या लोकांनी गेले 35 वर्ष मला निवडून दिलं. तुम्ही 15 वर्ष मंत्री राहिलो, 5 वर्ष विधानसभेचा अध्यक्ष राहिलो, 5 वर्ष सत्तारूढ पक्षाचा आमदार राहिलो, 5 वर्ष 10 वर्ष विरोधी पक्षाचा आमदार राहिलो. आणि या परिस्थितीत नुसतं शिंगवे गावातच नाही किंवा नुसतं आंबेगाव तालुक्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वेगळ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून शिक्षणामध्ये आपण एवढा विस्तार केला. शिक्षण मंत्री असताना आज गोरगरिबाची मुलं इंजिनियर, डॉक्टर, पॉलिटेक्निकचे डिप्लोमा होल्डर, ITI व्हायला लागले आणि त्याच्यातून कुटुंबाचं एक नवीन स्वरूप आपल्याला बघायला लागलं.
नदीमुळं पाणी तर आपल्याला आधीच मिळालं, शेती आपली बागायत झाली, पण शेती बागायत झाल्याच्या नंतर आपली मुलं बाळं सुद्धा ज्यावेळेला शिकायला लागली त्यावेळेला निश्चित आपल्या घरामध्ये काही ना काहीतरी बदल झाला. मग आपली शिकलेली मुलं कोणी पुण्याला, कोणी मुंबईला, कोणी लंडनला, कोणी अमेरिकेला जाऊन त्या ठिकाणी नोकरी करायला लागली किंवा व्यवसाय करायला लागले. आणि हे सगळं जुन्या पिढीला अनुभवायला मिळालं नाही. आपल्याला हे विशेष करून तरुण मुलांना या सगळ्या गोष्टींचा अनुभव येतोय. आता बऱ्याच वेळेला विकासाची चर्चा होते, विकास झाला, विकास झाला. विकास म्हणजे काय? फक्त रस्त्याचं डांबरीकरण? विकास म्हणजे काय? फक्त लाईट, फक्त पाणी? हे तर आहेच विकास, पण हा भौतिक विकास आहे. पण त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन मुलं बाळं शिकली तर तो एक वेगळा विकास आहे. आपण अवसरीला इंजिनिअरिंग कॉलेज काढले सरकारच्या मालकीचं, एक पॉलिटेक्निक काढले, 200 कोटी रुपये खर्च केले आपण त्या ठिकाणी. मुलांसाठी वसतिगृह, मुलींसाठी वसतिगृह, स्टाफसाठी क्वार्टर्स, आणि तिथं ग्रामीण भागातली शिकलेली जी मुलं आहेत आणि मुली आहेत, आजपर्यंतची त्यांची संख्या 6000 आहे. या तालुक्यात 6000 मुलं ज्यावेळेला इंजिनियर होतात त्यावेळेला त्या घराचं भाग्यच बदलून जातं. ह्याच्यात माझा रोल काय? फक्त जी सत्ता तुम्ही दिलेली आहे त्या सत्तेचा वापर करून तुमच्यापर्यंत ते आणून द्यायचं, एवढाच माझा रोल त्याच्यामध्ये आहे. मी काय तुमच्या डोक्यावरची एखादी पाटी माझ्या डोक्यावर नाही घेतली, पण सरकारमध्ये गेल्यानंतर इथं तर हे केलं, पण राज्यात आपण एवढा विस्तार केला की आज इंजिनिअरिंगला ॲडमिशन पाहिजे असेल तर सहज ॲडमिशन मिळतं. इतका विस्तार करून ठेवला. मी ज्या वेळेला शिक्षण मंत्री झालो त्यावेळेला 40,000 इंजिनिअरिंगच्या जागा होत्या आणि मी ज्या वेळेला शिक्षण मंत्रीपद सोडलं आणि वीज मंत्री झालो त्यावेळेला 1,40,000 जागा या महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगच्या झाल्या. हे जर घडलं नसतं तर कदाचित आपल्या मुलाबाळांना इंजिनियर व्हायला किंवा या पदव्या घ्यायला आणखीन 50 वर्ष वाट पाहायला लागली असती. आणि म्हणून हा जो विकास आहे हा विकास वेगळा आणि भौतिक विकास वेगळा. तर या आणि अशा अनेक गोष्टी अनेक डिपार्टमेंटमध्ये, मग गृहमंत्री म्हणून, विधानसभेचे अध्यक्ष म्हणून, आता सहकार मंत्री म्हणून, कामगार मंत्री म्हणून, एक्साईजचा मिनिस्टर म्हणून, मेडिकल एज्युकेशनचा मिनिस्टर म्हणून, या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये काम करायची संधी मला मिळाली. आणि मगाशी कोणीतरी सांगितलं की आम्ही घर दार वगैरे सगळं विसरून गेलेलो असतो. रात्रंदिवस फक्त लोकांची सेवा करायची, रात्री प्रवास करायचा, दिवसा काम करायचं आणि मग निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला येऊन विनंती करायची की आपण आशीर्वाद द्या म्हणून. आणि या शिंगवे गावाने नेहमीच आशीर्वाद दिलेला आहे आणि तो आशीर्वाद घेऊन मी पुढे चाललेलो आहे. आता मगाशी नेत्यांनी सांगितलं लाभार्थी लाभार्थी लाभार्थी, अरे काय काय त्याला एवढं महत्त्व द्यायचं, एवढं महत्त्व द्यायचंच नाही अजिबात. लाभार्थी कोणाला म्हणतात तुम्ही सांगितलं मगाशी, बाकीचे लाभार्थी असतील वेगळे वेगळे, रवींद्रने सांगितलं बाकीचे लाभार्थी असतील वेगळ्या वेगळ्या याच्यामध्ये, पण जो माणूस संधी दिल्यामुळं 10 वर्ष कारखान्याचा चेअरमन राहिला त्याला काय म्हणणार तुम्ही?
मोठा लाभार्थी, सगळ्यात मोठा लाभार्थी,
8 वर्ष मार्केट कमिटीचं चेअरमन पद दिलं त्याला काय म्हणणार तुम्ही?
त्याच्यापेक्षा मोठा लाभार्थी.
आणि त्यामुळं हे लाभार्थी वगैरे काय हे सोडून द्यायचं, ठीक आहे, झालं गेलं गंगेला मिळालं, आपलं काम पुढे करत राहायचं आणि पुढं काम करत करत आपल्याला आणखीन पुढे जायचं आहे आणि त्याच्यासाठी तुमची सगळ्यांची साथ पाहिजे. आता काही लोक म्हणतात की कारखाना मी उभा केला, कारखाना कधी उभा राहिला? 90 साली मी आमदार झालो, 91 साली कारखान्याच्या परमिशनसाठी अर्ज केला, परमिशन मिळाले 98ला, कारखाना पुरा झाला 2000ला, पहिला सीझन झाला. आणि हे महाराज चेअरमन कधी झाले? 2005. मग 2000 ते 2005 कारखाना जर तुम्ही उभा केला तर हे 5 वर्ष काय झालं? काय कारखान्यात काय करत वाळू दळत होते का काय झालं? ते त्याच्या आधी मी चेअरमन होतो, मी मंत्री झालो म्हणून चेअरमन पदाचा राजीनामा दिला. नंतर मग शिवाजीराव आढळराव चेअरमन झाले. 2004च्या निवडणुकीमध्ये ते लोकसभेला उभे राहिले म्हणून त्यांनी राजीनामा दिला. नंतर बीडी अण्णा उभे राहिले, चेअरमन झाले. आणि मग 2005ला संधी मिळाली, म्हणजे चौथे चेअरमन. पण जे मिळालं ते माणसाने मिळालं म्हणावं. म्हणजे फक्त आपण केलेलं काम असेल तर ते सांगा की समजा बाबा नागापूरमध्ये मी ही अमुक अमुक पतसंस्था उभी केली आणि चालवली. कधीच भीमाशंकर जीप चालक संघाची पतसंस्था चालवली ती आतापर्यंत चांगल्या पद्धतीने. त्यामुळे या असल्या गोष्टींना आपल्याला महत्त्व द्यायचं काही कारण नाही. आपण एक बोललो, समोरून दुसरं बोलणार, पुन्हा आपण तिसरं बोलणार. आपल्याला काय बोलायचं? आपल्याला बोलायचं की माझी लाडकी बहीण आहे का नाही? लाडक्या बहिणी आहे की नाही? बँकेत आलं का काही? कोणाकोणाच्या बँकेत आलं सांगा बरं. सगळ्यांच्या आलं? अरे वा वा.
सरकारने योजना काढली, माय भगिनींना त्या ठिकाणी एक आधार द्यायचं काम केलं. आपल्या ज्या सगळ्या मुली आहेत त्या मुलींना आतापर्यंत शिक्षण घ्यायला फी भरायला लागत होती. मी ज्या वेळेला शिक्षण मंत्री झालो त्यावेळेला मुलींची 50% फी माफ करून टाकली आणि 50% फी त्या ठिकाणी भरली. आणि आता काल परवा एक निर्णय घेतला की त्याच्यामध्ये आता मुलींची 100% सगळी फी माफ करून टाकली. त्यामुळे आपल्या सगळ्या मुली शिकल्या पाहिजेत. तिथं जाऊन समाज मंदिर आणि अस्मिता भवन आणि अमकं तमकं एवढ्यापुरतं मर्यादा नाही राहत. तिथं जाऊन असे निर्णय घ्यायचे आणि तो हा निर्णय फक्त तुमच्यापुरता नाही तर अख्ख्या राज्यातल्या महिलांकरता आहे आणि त्याला पैसे लागणार आहेत 45,000 कोटी. आता 12 महिन्यामध्ये जर या माझी लाडकी बहीण या योजनेला 45,000 कोटी रुपये जर लागणार असतील तर मग त्याच्यामधून एक वेगळं प्रकारचं वातावरण तयार होईल. विजेचं बिल ज्याच्याकडे 7.5 हॉर्सपॉवरची मोटार आहे, 7.5 हॉर्सपॉवरच्या मोटारीचं लाईटचं बिल माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आत्ताचं तर घेतलंच, आता इथून पुढं बिल येणार नाही. आता जी आली ती 0 रुपयाची आली असती, 0 रुपयाची आली ना. आणि मागची जी थकबाकी असेल ती पण 0 झाली. म्हणजे आता तुमच्या लाईटच्या बिलावर थकबाकी 0 रुपये आणि पेड पेंडिंग सुद्धा 0 रुपये. हा निर्णय सरकारने आपल्या सगळ्यांच्यासाठी त्या ठिकाणी घेतला. आज असे अनेक निर्णय सरकारने घेतले. शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं, शेतकऱ्यांना एक मदत करायची भूमिका घेतली. आज आपण 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांना पेन्शन देतो. आपल्याकडे आहे का नाही विमा? सॉरी विमा.
ते देतो. अशा अनेक योजना आपण राबवतो. राज्य सरकार जसं ह्या योजना राबवतं तसं केंद्र सरकार सुद्धा ह्या योजना राबवतं. आणि म्हणून आपल्याला बारीक विचार केला पाहिजे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये थोडं वेगळं वातावरण राहिलं. मग कोणी रिझर्वेशनचा प्रश्न पुढे आणला. मग आमचे जरांगे साहेब म्हणायला लागले मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मिळालंच पाहिजे, पण दुसऱ्याच्या ह्याच्यातनं नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ते वेगळं मिळालं पाहिजे. ओबीसीचं काढून आम्हाला द्या ही भूमिका कोणी घेत असेल तर ती भूमिका बरोबर नाही. आज धनगर समाजातले लोक जर कोणी म्हणत असेल की आम्हाला आदिवासीमधलं आरक्षण काढून आम्हाला द्या, तर ती भूमिका बरोबर नाही. आज अल्पसंख्याक समाज आहे आणि अल्पसंख्याकमध्ये फक्त मुस्लिम नाही आहेत, तर अल्पसंख्याकमध्ये हे सगळे छोटे छोटे जे गट आहेत, अगदी जैन मारवाडीसह सगळे हे सगळे गट अल्पसंख्याकमध्ये आहेत आणि त्यांना देखील काही ना काहीतरी लाभ त्याचा दिला पाहिजे. त्याच्यासाठी काल बरेच निर्णय मंत्रिमंडळामध्ये घेतलेले आहेत. आता या न संपणाऱ्या गोष्टी आहेत, पण आपण गावाला जसं एकत्र ठेवलं तुम्ही सगळ्यांनी, तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. आणि एकत्र राहून तुम्ही ज्या वेळेला एवढी मोठी विकासाची कामं कराल त्यावेळेला खऱ्या अर्थाने आनंद आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी होईल. तुमचं शिवस्मारक आहे, बंटी पाटलांनी सांगितलं कारखान्याने 10 लाख रुपये दिले. 10 लाख रुपये 25-15 मध्ये यादीत टाकले तर ते 1-2 दिवसामध्ये यादी मंजूर होईल आणि तेही मिळतील. आणखीन 5 लाखाचं काय आहे तुमचं मला माहिती नाही,
आम्ही काही लोकांकडे जाऊन हे करणार आहोत, त्याच्यासोबत जाणार.
पण सगळं ते पुरं करावं लागेल.
हो.
तुमचा आशीर्वाद असतो होईल सगळं.
तर ते त्याची तुम्ही काळजी करू नका. शुरुआत आपने की है, खत्म मैं करूंगा.
दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा.
आणि शेवटची गोष्ट तुम्हाला सांगायची की या वेळेला आपण साखर कारखान्यामध्ये 3200 रुपये भाव जाहीर केलेला आहे. उद्याच्या 2-3 दिवसात 7 तारखेला हे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. आणि त्याचबरोबर दिवाळीची साखरसुद्धा द्यायला सुरुवात करायला सांगितलेली आहे. त्यामुळं तुम्हाला सुद्धा निवडणुकीच्या आधी दिवाळी आहे ना, दिवाळी आधी आहे आणि त्याचा देखील आनंद एक तुमच्या मनामध्ये राहू द्या. आणखी काय राहिलं का? हां, दुधाचंही अनुदान जमा झालेलं आहे. आता ते मध्ये झालं जरा कांद्याचं वगैरे याचं थोडं एक्सपोर्टला बंदी केली वगैरे वगैरे. आता केंद्र सरकारला आम्ही सांगितलं, शेतकऱ्याला आता तुम्ही नाराज करायचं नाही, शेतकऱ्याच्या हिताचेच निर्णय केंद्र सरकारने घेतले पाहिजेत आणि त्या दृष्टिकोनातून आपण पुढे चाललोय. आपला पाण्याचा प्रश्न, मग केटीचा प्रश्न, बोगद्याचा प्रश्न, हे प्रश्न मी बोललोय जाहीरपणाने. आपलं पाणी दुसरं कोणी न्यायचा प्रयत्न करत असेल तर आपण त्याला ते नेऊ देणार नाही. आणि आपल्या बंधाऱ्यामध्ये एकदाच पाणी देऊ अशी भूमिका कोणी घेत असेल तर ती भूमिकासुद्धा आम्ही मान्य करणार नाही. म्हणजे पावसाळ्यात एकदा आपले बंधारे भरतात, दुसऱ्यांदा एकदा आपण आवर्तन देतो, तिसऱ्यांदा एकदा आपण आवर्तन देतो आणि थोडंफार इकडून तिकडून गपचूप पण देतो, पाणी भरायला गपचूप पण देतो. त्यामुळं पाणी कमी पडत नाही, त्यामुळे शेती फुलते आणि शेती फुलते म्हणून आमचा शेतकरी कमी पडत नाही. आणि म्हणून या गोष्टीसाठी आपल्याला सगळ्यांना निवडणूक लढवायची, त्याच्यासाठी तुमचा सगळ्यांचा साथ आणि आशीर्वाद असू द्या अशी विनंती मी आपल्याला करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.